नमस्कार, आपणा सर्वांचं स्वागत आहे सुपरफास्ट न्यूजमध्ये. भडगाव पोलिसांनी एका गंभीर प्रकरणाचा अवघ्या काही दिवसात यशस्वी उलगडा केला आहे. भडगाव पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावातून बेपत्ता झालेल्या एकाच कुटुंबातील तीन अल्पवयीन मुलींची राजस्थानच्या अलवार जिल्ह्यातून सुखरूप सुटका करण्यात आली असून या प्रकरणात तिन्ही संशयित तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. जळगावातील वाटिका आश्रम परिसरात अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. घरी खेळत असताना अचानक अंगावर गरम पाणी पडून गंभीररित्या भाजल्यामुळे एका 4 वर्षीय चिमुकल्याचा उपचारादरम्यान शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात मृत्यू झाला आहे. 12 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता या निष्पाप मुलाने अखेरचा श्वास घेतला. धुळे शहरातील एका मुख्याध्यापकाने अत्यंत धक्कादायक आणि घृणास्पद कृत्य केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. पीडित महिलेला पेढ्यातून गुंगीचे औषध देऊन तिच्यावर अत्याचार केला आणि या घटनेचा व्हिडिओ तयार करून तो व्हायरल करण्यासाठी धमकी देत तब्बल 59,99,400 रुपये उकळले. या प्रकरणी देवपूर पोलिसांनी तातडीने कारवाई करण्यात आरोपी मुख्याध्यापकाला अटक केली आहे. खानदेशातील स्त्रीरोग तज्ज्ञांचे मार्गदर्शक, अनेकांना वैद्यकीय क्षेत्रातील मूल्यांची जाणीव करून देणारे आणि आपल्या ज्ञानातून असंख्य रुग्णांना व नवजीवन देणारे स्वर्गीय डॉक्टर उल्हास कडुसकर हे नाव आजही जळगावकरांच्या मनात आदराने घेतले जाते. त्यांच्या कार्याचा तोच वारसा जपत त्यांच्या पत्नी डॉक्टर ज्योती कडुसकर यांनी एक प्रेरणादायी निर्णय घेतला आहे. अंमळनेर पोलीस ठाण्यातील मोटारसायकल चोरी प्रकरणातील दोन संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यातून पळून गेल्याची धक्कादायक घटना 15 नोव्हेंबर दुपारी घडली. जळगाव कारागृहात जागा नसल्याने त्यांना नंदुरबार कारागृहात हलवताना दोंडाईचा पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली.